कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
बहीण भावाचे नाते वृद्धिंगत करणारा रक्षाबंधनाचा सण आणि नारळी पौर्णिमा रत्नागिरीसह जिल्ह्यामध्ये उत्साहाने साजरी करण्यात आली. कस्टम आणि पोलीस विभागाकडून वाजत गाजत येऊन समुद्राला नारळ अर्पण करण्यात आलाय. पावसाळी हंगामात समुद्रातील मासेमारी बंद असते आणि ती एक ऑगस्टपर्यंत सुरू होते, परंतु समुद्र खवळलेला असल्यामुळे मासेमारी करणे अवघड होऊन बसतं आणि त्याच पार्श्वभूमीवर अनेक जण समुद्राला शांत होण्यासाठी नारळ अर्पण करतात आणि विशेष म्हणजे तेव्हापासून खऱ्या अर्थाने समुद्रही शांत होतो आणि तो सण म्हणजे नारळी पौर्णिमेचा सण. विविध ठिकाणी समुद्राला नारळ अर्पण करून साजरा करण्यात आला. नारळी पौर्णिमेनिमित्त रत्नागिरी येथील मांडवी येथे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी समुद्राला नारळ अर्पण करून मनोभावे पूजा केली. दरम्यान अनेक ठिकाणी बहिणींनी भावाला राखी बांधून रक्षाबंधनाचा सण उत्साहाने साजरा केला. खेड येथील मनसेचे डॅशिंग नेते वैभव खेडेकर यांना दोन बहिणींनी राखी बांधून एकात्मतेचे दर्शन घडवले. बाईट एक.
ही राखीची तोड तुटली नाही पाहिजे ना.
होय. तिकडे बाबा मी.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.